तर इथे ना मी लक्ष्मी कमळ आणलेलं आहे. तर हे तुम्हाला झाड माहिती आहे का? नक्की कमेंट करून सांगा. तर याला लक्ष्मी कमळ म्हणतात. इथे माझं आवरलं आहे सगळं आणि हे पडदे बघू शकता इथे एवढे, तर ते सगळे मला तर लावायचे आहे. तर हे तर पडदे हलके, हे लावायला काहीच नाही, पण हे इतके जड आहे ना, तर ते दोन दोन जण लागतात. आता पटापट लावून घेतो. ही बेडशीट आहे कधीच, ते काढून घ्यावं लागेल. तर आता मी पहिल्यांदा दाखवते, इथे एवढी मोठी झालेली आहे पपई. ह्या टाकीमध्ये आपोआप आली, आपोआप आली म्हणजे एकदम ती गोड होती. तर मी ना त्या मातीमध्ये मिक्स केली होती खाली आणि ती माती इथे टाकली म्हणून मग याच्यात पपई आलेली आहे. आणि याच्यात तुम्हाला वालाच्या बिया म्हणजे झाडं दाखवते. तर बघू शकता मी याला एक चढून दिलेला आहे.
अजून घेईन.
Hello Namaste, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर दिवाळी संपली आणि इतकं नंतर मग आपण कसं कंटिन्यू काम करतो दिवाळीच्या आधी सगळं घर आवरणं वगैरे, फराळ, त्याच्यात इतकं दमून जात होतं, नंतर ते दुखणं येतं. तर तसंच मला झालं होतं. 2 दिवस इतकी आजारी होती, मग व्हिडिओ शूट नाही केले आणि म्हणून माझे लेट व्हिडिओ आले सगळे दिवाळीचे वगैरे सगळे लेट आले. तर दिवाळी संपली तर थोडं नॉनव्हेज खावंसं होतं. तर मग मी आज केलेलं आहे बोंबील, बोंबीलची चटणी म्हणजे रस्सा, थोडंसंच रस्सा आहे. छान मस्त घमघमाट सुटलाय, कारण बोंबील खूप आवडतं मला, कियानाला आणि वैभवला आवडतं, वियांना नाही आवडत. वियांना मी पुरणपोळ्या करून दिल्या, कारण मी पुरण तसंच ठेवलेलं, तर पुरणपोळ्या करून दिल्या त्याला. आणि आमच्यासाठी बोंबील. इथे चहा ठेवलेला आहे वैभव आले. तर तुम्हाला दाखवते मी आजपासून एक्सरसाइजला पण सुरुवात करायची, कारण आज थोडंसं बरं वाटतंय. म्हटलं आता सगळे कामं झाले दिवाळीची, एक्सरसाइज केलीच नाही मी, 20-25 दिवस एक्सरसाइज नाही केली, तर आजपासून एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला दाखवते भाजी कशी झाली. तर इथे बघू शकता अशी बोंबील, भरपूर सारा कांदा टाकायचा तेव्हा छान लागते. तर खूप कधीची इच्छा होती की बोंबील खायची, म्हणून मग आज केले छानपैकी बोंबील, बघू शकता. तर हे बुधवारच्या बाजारातून मी घेऊन आली होती. तर इथे चहा, बोंबील आणि आज ऊन पण पडलंय मस्त छानपैकी बाहेर, बघू शकता मस्त ऊन पडलंय.
ते पडदे पण लावून द्यायचे जे धुतले होते ना दिवाळीच्या आधी मी पडदे सगळे, इतके जड आहे तर ते तसेच राहिले कारण मी आजारी पडले होते त्याच्यामुळे. तर आज पडदे लावून देऊ म्हटलं सगळे खिडक्यांचे, आणि ते काम आहे. बाकी मग दिवसभराचं जसं जसं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करेलच. चला आता बोलते एक्सरसाइजच्या टाईमला. तर आता मी एक्सरसाइजला सुरुवात करते आणि ती पडदे दिसत असेल ना तर ते पडदे लावायचे, घर आवरायचे, पण त्याच्या आधी म्हटलं एक्सरसाइज करून घेऊ. माझं आवरून आणि स्वयंपाक कसं झालंय तुम्हाला दाखवलीच. बोंबीलची भाजी केलेली, मस्त पोळ्या केलेल्या आहेत. तर आता पटापट एक्सरसाइज करून घेते. आज मग 20 मिनिटाचीच करणार आहे आणि उद्यापासून 1 तासाची करणार, कारण सुरुवातीला हळूहळूच एक्सरसाइज करायला पाहिजे, थोड्या थोड्या मिनिटाची, नंतर मग जास्त. तर चला आता करून घेते पटकन एक्सरसाइज.
Up next, high knee jabs. In 5, 4, 3, 2, 1, go. 1.
तर एक्सरसाइज झाली आहे, घाम खूप आलाय बघू शकता. चला आता आंघोळ वगैरे करून बोलते तुमच्याशी. आणि आज इतकं ऊन पडलंय ना, बघू शकता. खूप दिवसांनी एक्सरसाइज केली का खूप घाम येतो, आणि रेग्युलर केली का एवढा काही घाम येत नाही. चला आवरलेलं आहे आणि तेव्हा तुम्हाला दाखवलेलं मी ऊन पडलेलं आणि आता पूर्ण ढगाळ वातावरण झालं बघू शकता. तर काल इतका पाऊस झाला आणि पाणी सुद्धा साचलं किती, मस्त झाडांना मिळून गेलं पाणी.
हे बघ मम्मा, मम्मा या तिथे तिथे.
हा तर हे बघू शकता असं पूर्ण ढग आलेले आहे.
हे काय आहे?
तर आज पण पाऊस पडेल बहुतेक. इतक्यात आवरलं आणि तुम्हाला मी ते संत्रीचं हार्वेस्ट करायचा व्हिडिओ दाखवायचा राहून गेला, कारण मग तोडून घेतले, एक तोडलं इतकं गोड लागलं ना, मग त्याच्यानंतर मुलांनी पटापट पटापट तोडून टाकले आणि पण सगळ्यांना खायला मिळाले. तर तेच काल एक तोडलं होतं. तर माझ्या मोठ्या जावेचा मुलगा आहे ना, त्याला खूप आवडतं अशी संत्री, आवळे असे खूप आवडतात. तर त्याला सांगितलं आमच्याकडे संत्री, त्याला विश्वास होत नव्हता, मग आम्ही वरती घेऊन गेलो. मग त्यांनी त्याच्या हाताने तोडलं, त्याला दिलं, खाल्लं त्याने, इतकं गोड होतं ना. आणि आता तसं फुटतंय. आणि वरती मी लसूण लावलेलं आहे, लसूण वालाच्या बिया लावल्या होत्या त्या दिवशी, तर इतक्या छान आल्या. आणि इथे पण आल्या आहे, तुम्हाला दाखवते. इथे पण मी बिया रोवून दिल्या होत्या, तर 3 झाडं आलेले आहे. आणि वरची पण जाऊन तुम्हाला दाखवते. आता इथे पाममध्येच ते लावून दिले, बघू शकता. इथे हे 2 रोप आहे, तर हे गावठी वालाच्या आहे शेंगा, आणि इथे एक रोप आहे बघू शकता. तर मी काय करेल, इथून इथे वरती चढून देईल, इथे दोरी बांधून. तर मागच्या वर्षी इतक्या छान वालाच्या शेंगा आल्या होत्या ना, तर मग 3 रोपं आहे, 3 बरोबर चढतील झाडं, म्हणजे झाडावर चढतील असं वेल लावून आम्ही इथे लावून देणार, काय म्हणतं आपलं, दोऱ्या बांधून देणार इथून. तर मग मस्त चढेल. तुम्हाला वरची पण झाडं दाखवते. तर आधी कियाराला आवरून देते. आणि वातावरण बघू शकता, एकदम काळं वातावरण झालं आहे, खूप पाऊस येणार आहे जोराचा. चला, आणि आज लाइटिंग पण काढून ठेवायची आहे, कारण पाऊस येतो ना, पावसाने ओली झाली तर परत.
तर इथे ना मी लक्ष्मी कमळ आणलेलं आहे. तर हे तुम्हाला झाड माहिती का नक्की कमेंट करून सांगा. तर याला लक्ष्मी कमळ म्हणतात. तर मी आता हे आईंच्या इथून आणलं, तर इथे लावून देते. म्हणजे आधी माझ्याकडेच होतं पण माझं गेलं हे होऊन. तर मी आता याच्यात लावून देते आणि उगलं का मस्त छान लावणार एखाद्या कुंडीत चपट्या. कियाला काढू नको हा, नाही तर कियाला आमची लगेच काढून टाकते झाडं. हे दगड काढून घेते, एक इथे लावते. आणि याला पाण्याची गरज नसते एवढी. तर बघू शकता असं लावलेलं आहे लक्ष्मी कमळ. तर बघू शकता मस्त दिसतंय ना याच्यामध्ये. त्यालाच इतके फुटतात ना तर सगळी कुंडी भरून जाते. तर मी फक्त याला मुळ्या येसपर्यंत लावलेलं आहे, नंतर दुसऱ्या कुंडीत लावणार. इथे माझं आवरलंय सगळं आणि हे पडदे बघू शकता इथे एवढे, तर ते सगळे मला आता लावायचे आहे. तर हे तर पडदे हलके, हे लावायला काहीच नाही, पण हे इतके जड आहे ना तर ते दोन दोन जण लागतात. आता पटापट लावून घेतो. हे बेडशीट आहे कधीच, ते काढून घ्यावं लागेल. चला आता पडदे लावून घेऊ. आणि पहिल्यांदा आता गच्चीवर जाऊन बघू काय झाडांचे हाल झाले. लसूण लावलेलं आहे तुम्हाला ते सुद्धा दाखवते. चला, कारण काल पाऊस खूप जोरात झाला होता, बघू आता काय हाल झाले बघून येऊ. त्याच्या आधी मग पडदे लावू. तर आता मी पहिल्यांदा दाखवते, इथे एवढी मोठी झालेली आहे पपई. ह्या टाकीमध्ये आपोआप आली, आपोआप आली म्हणजे एकदम ती गोड होती. तर मी ना त्या मातीमध्ये मिक्स केली होती खाली आणि ती माती याच्यात टाकली म्हणून याच्यात पपई आलेली आहे. आणि याच्यात तुम्हाला वालाच्या बिया म्हणजे झाडं दाखवते. तर बघू शकता मी याला एक चढून दिलेलं आहे आणि इथे एक चढलं वरती आणि एक इथे आहे. असे 3-4 रोपं लावलेले आहे. आणि इथे कसलं आलं काय माहिती, तर बघू. तर असे वालाच्या बिया पण लावलेल्या आहे आणि झाडं आले नाही. असं असं काय नुसतं चल तिकडे चल.
खेळतोय तो.
तर इथे लसूण लावलेला आहे बघू शकता इथे असा. तर त्याला लसणाला मस्त कांद्या पण आलेल्या आहे. चल चल नुसता त्रास देतो. तर बघू शकता लसणाला ही आलेली आहे पात. तर असं लसूण लावलेलं आहे. त्याच्यानंतर इथे काही झाडं आहे. लिचीला भारी फुटलं मस्त. याच्यात बी खायला तोपर्यंत बिझी राहील तो. मग धरे खा.
ऑर्गॅनिक खाना आहे ते.
तर इथे हे याला संत्री आल्या होत्या, तर त्या आम्ही खाल्ल्या. 5 संत्री होत्या. आणि तुम्हाला चेरी टोमॅटो दाखवते. इथे भरपूर सारे चेरी tomato आलेले आहे, बघू शकता.
Cherry tomatoes
इथे जाऊन दाखवूया. तर बघू शकता. तर ना असं गोड असं म्हणजे खाल्लं ना इतकं गोड लागतं. हा नुसतं त्रास देतोय. जॅक खाणार आहे का तू? मला खाऊ दे, फेकायचा नाही. तर मी वरणात टाकले होते, इतके छान लागतात अख्खे. मस्त गोड आहे. तर हे चेरी टोमॅटोचं ना आम्ही असंच बी आणलं होतं. खाऊ दे त्याला, धर, धर. खा खा ना.
न्यूट्रिशियस एकदम ऑर्गॅनिक न्यूट्रिशियस.
तर असं चेरी टोमॅटो बघू शकता, छोटे छोटे येतात टोमॅटो. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवते, वांग्याचं झाड. तर हे गावठी वांग आहे आणि त्याला बघू शकता इथे वांगे आलेले आहेत. वांग्याचं झाड आहे, गावठी वांगे आहे. त्याला पण ना काहीतरी मिलीबग लागलं. इथे पण बघू शकता मोठं, त्याला मिलीबग लागली, तोडून घ्यावं लागतील वांगे. आणि बाकी तर तुम्हाला दाखवले झाडं. तर लिंबू, लिंबू दाखवले, इतके लिंबू आलेले आहेत.
हे कसलं झाड आहे?
ते असंच वेल लिंबू ना
नाही ना, फळ निघालं आहे त्याच्यात.
आलास का? तर इथे दाखव या थोडं लिंबू कसे आलेले. तर भरपूर सारे लिंबू आले. असे आहे झाडांचं अपडेट. चला आता जेव्हा लसूण मोठा होईल ना त्यावेळेस तुम्हाला दाखवेलच. आणि वालाच्या शेंगांना वालाच्या शेंगा येतील ना त्यावेळेस दाखवेल. लावला आहे. तर ह्या अशा पद्धतीने ह्या क्लिप्स असतात. तर आता ह्या वेगळ्या टाईपचे पडदे जे काठीचे असतात ना, काय म्हणतात ते, पडद्याच्या ज्या दांड्या असतात तसे नाही आहे. तर हे अमेरिकन स्टाईल पडदे, तर त्याला असं ह्या पद्धतीने टकर असतात आणि फक्त पिन अशी घुसून आणि ह्याच पिना काढून आपण पडदे काढून धुवू शकतो. तर नुसते ह्या पिना काढायच्या असतात फक्त बस तिथून. तर आता त्या पिना मी लावून परत आता ते पडदे लावून देणार. तर हे काही जड नाही, हे लावायला काही वाटत नाही, इझी वाटतं, पण हे खूपच जड आहे दुसरे, ते दोन दोन जण लागतात लावायला. तर आधी आता मी हे लावून घेते, मग बाकीच्या विंडोचे लावायचे आहे. तर ह्यावेळेस सगळे पडदे धुतले होते दिवाळीला. तर आता हे असे असं पिन घालून टक करायचे असतात.
तर आता हे लावून घेतलेले आहे, आता पडदा लावून घेऊ आपण. तर इथे मध्ये अशा पिना आहेत, बघू शकता या, तर त्याला लावायचा आहे पडदा, अडकून द्यायची फक्त. तर ह्या साईडचे पडदे लावून घेतलेले आहे मी, इथले सुद्धा लावले हे आणि हे लावले, बघू शकता. तर आता त्या पडद्यांना ते खूप जड आहे, ते लावून ठेवते मी, ज्या पिना दाखवली ना टक करून ठेवते. वैभव आणि मी सगळ्या पडदे लावून घेतो. चला आधी ते सगळे लावून घेते पटापट. तर आता ह्या पडद्यांना लावून घेते, कारण इतके जड आहे ना हे. तर आता हा पडदा कुठला आहे काय ते मला बघावं लागेल सगळे. तर चला आता ह्या पिना लावून घेते. तर ही पिन भेटते, एकच पिन भेटते, ती 10 रुपयाला भेटते. म्हणून मग मुलांपासून दूरच ठेवल्या होत्या, बघू आता आहे की नाही, कारण तिथे ठेवलं होतं मी. तर आता हे सगळ्या मी पिना लावून घेते पूर्ण, आणि मग बघते कोणत्या याचा खिडकीचा पडदा आहे हा.
जो 8 एमचा होता ना, 8 पिनांचा, तो ह्या खिडकीचा होता. 1, 2, 3, 5, 6, 7, 8, 9, 10 त्या खिडकीचा असेल. मी पडदे लावून घेतले वैभवकडून, बघू शकता इथे तो पडदा. आणि इतके जड होते ना बापरे, मला धरून ठेवावं लागले खालून आणि तेव्हा त्यांनी लावले. तर मस्त लावलेले आहे, बघू शकता असे मस्त छान दिसतंय ना. त्याच्यानंतर तो पडदा तर मीच लावला. त्याच्यानंतर हा पडदा छान दिसतंय, बघू शकता, मस्त दिसतंय. आणि मग हा पडदा. तर ह्या खिडकीमध्ये खूप टूल्स आहे वैभवचे, तर ते मला कुठेतरी अरेंज करायची, करेन मी लवकरच. तर बघू शकता असं आपलं घर दिसतंय मस्त छान. चला आता चहा वगैरे ठेवते. आज कुठे बाहेर गेलो पण नाही, जायचं होतं पण खूप कंटाळा आलेला. आणि हे पडदे आपले हे कसे असं लावून घेतलं ना टेन्शन नाही, ते मग मोठे लावायची गरज नाही. आणि जेव्हा रात्री झोपायचं वगैरे असलं ना तेव्हा मग मी हे पूर्ण लावून घेते, असं पूर्ण क्लोज करून घेते. या साईडचं पण पूर्ण क्लोज करून घेते. आणि मग अशी आपली फ्रेंच डोर दिसतात, बघू शकता. पण जेव्हा दुपारी किंवा सकाळी सकाळी मस्त उठून हे राहू देते आणि फक्त वरचे उघडे करते पडदे आणि असे दिसतात आपले दुसरे पडदे. आणि मला सकाळी सकाळी उठून असं उघडून इतकं सुंदर दिसतं ना बाहेर गेल्यानंतर. तर बघू शकता आत कसे दिसतात. आणि आता वाजले संध्याकाळचे 5:30, पण खूप अंधार झालेला आहे. चला आता चहा वगैरे ठेवते आणि मग बोलते तुमच्याशी.